हॅलो, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी सुरेखा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांची आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. त्या बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होत्या ना, त्याच्या खातर आहे ना आता मी ना सामान पॅकिंगला काढलेलं आहे जवळजवळ ह्या रूममध्ये, आपण जे गावाकडं शिफ्ट करतोय सामान त्यासाठी. पण बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होत्या, आता सहज कमेंट वाचत बसले होते, तर बऱ्याच ताईंना ना home tour बघायची होती या व्हिडिओची. तर म्हटलं चला एक शॉर्टमध्ये ना थोडीशी ही रूम कशी होती, म्हणजे आम्ही कुठं भाड म्हणजे भाडं वगैरे किती होते सर्व सांगते आणि सर्व रूम तुम्हाला दाखवू म्हटलं शॉर्टमध्ये एक home tour दाखवू. तसं तर आहे ना, हे बघा मी ना अर्धा निर्धा पसारा असा काढून ठेवला आहे, पण काढल्यानंतर लक्षात आलं की माझ्या गोड ताईंना हे सर्व काही बघायचं होतं, तर ते सर्व दाखवूया म्हटलं आता, तर दाखवते आणि नंतर मग व्हिडिओ तुमच्याशी कंटिन्यू करते पुढं.
तर इथून आपली रूम सुरू होती. तर हे आहे एंट्रन्स आणि इथे ना थोडासा पसारा मी खाली काढून ठेवलेला आहे, कारण आता आवरायचंच चालू आहे ना, मग त्याच्यामुळं वरच्या ह्या फ्रेम वगैरे काढायचे राहिलेलं आहे. तर हा आहे हॉल आणि इथे ना व्हेंटिलेशन छान आहे बरं का. आज सकाळी काही मी पूजा केली नाहीये, कारण सारखं काही ना काही आवरायचं चालू आहे, खूप दमले होते. इथं शूरॅक खोलून ठेवलंय, त्यामुळे हे बुटं वगैरे इथंच असं ठेवलेलं ठेवलंय. त्यानंतर इथं आहे टॉयलेट बाथरूम आणि इकडं आहे किचन. किचन टूरचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच आणि त्याला तुम्ही छान असा प्रतिसाद पण दिला. तर आहे ना इथं सर्व काही आवरून आणि ठेवते आता मी. किचनमधला काही पसारा अजून मी काढला नाही, कारण हॉलमधला आणि बेडरूममधलाच आवरू म्हटलं आधी. तर इथं आहे ना सगळं वरचे माळ्यावरचे ना बॉक्स वगैरे खाली काढून ठेवलेले आहेत, काही एक दोन राहिलेले आहेत, बाकीचं काढून आणि पॅकिंग करायचं चालू आहे माझं. तर असं हे घर होतं, याला आहे ना आम्हाला साडेपाच हजार रेंट होतं आणि शंभर रुपये पाण्याचे आणि लाईट बिल मिळून म्हणजे सहा हजारापर्यंत जायची ही रूम. इथं छान अशी बाल्कनी होती धुणं भांडे करण्यासाठी, तर अगदी व्हेंटिलेशन पण छान होतं, त्यामुळे या रूमचा असा दुसरा काही प्रॉब्लेम नव्हता. पण तरी आता काही कारणामुळे गावाकडे शिफ्ट व्हावं लागतंय.
मी तुम्हाला आहे ना इथल्या घराची थोडीशी टूर शेअर केली आणि जे घर आहे ना म्हणजे विथ व्हेंटिलेशन वगैरे छान आहे, हवेशीर आहे, पण काही कारणामुळं आपल्याला शिफ्ट व्हावं लागतंय गावाकडं. तर ठीक आहे, आता थोड्या दिवसात आता सर्व काही सुरळीत चालू होईल. तर काल आहे ना आम्ही म्हणजे घरी होतो, रानात काही गेलो नव्हतो ना, मग थोडंसं सामान आणण्यासाठी गावात गेलो होतो गेलो होतो वस्तू जी घेण्यासाठी, ते तर काही घेतलं नाही, पण दुसऱ्याच थोड्याशा वस्तू घेऊन आलो आहे. तर ते काय काय आणलंय तुम्हाला दाखवते मी. पहिले ना आम्ही राजपालमध्ये गेलो होतो रुईसाठी ना थोड्याशा पॅन्ट वगैरे घ्यायच्या होत्या, लेगीज वगैरे, तर तिथं गेलो आणि तिच्या काही एक दोन लेगीज घेतल्या आणि मी मग माझ्यासाठी एक ड्रेस घेतला. आणि आता कसं सेल चालू आहे ना, तर सेलमध्ये हा बांधणीचा ड्रेस बघा, खूप छान असं प्युअर कॉटन आहे बरं का. तर पूर्ण ड्रेसचा सेट आहे, बांधणीचा ड्रेस आहे, प्युअर कॉटन आहे. तर हा ड्रेस आहे ना मला चारशे रुपयाला भेटला, हा टॉप त्याच्यावरचा आणि अशी पॅन्ट आणि ओढणी. तर पॅन्टचं कापड थोडंसं हलकं आहे, पण ड्रेस खूप छान आहे हा. नंतर थोडीशी माझ्यासाठी शॉपिंग केली, कानातले वगैरे असं सर्व काही थोडंसं.
तर हे बघा, हे कानातले अमेरिकन डायमंडमध्ये आणि खूप छान दिसतंय. मला तिथं बघितल्या बघितल्या खूप आवडले. आणि हे कानातले ना मी किती चाळीस रुपयाला असे काहीतरी भेटले मला, तर घेतले. आता मी कधी कानातले वगैरे घेत नाही, मग त्यामुळं मला माहीत नाही आता हे कानातले मी घेतले ते महाग पडले की काय, पण तुम्ही मला कमेंट करून सांगा कसे वाटतंय. त्या त्यानंतर आहे ना हे घेतलेत असे गोल्डन कलरमध्ये असे, आणि याची पण डिझाईन आहे ना खूप आवडली म्हणून घेतले. आता घालणं होते की नाही माहीत नाही, पण घेऊन तर ठेवलेत असं झाले. तर हे हा एक जोड कानातल्याचा, असे दोन जोड घेतले मी कानातल्यांचे. त्यानंतर आहे ना ही एक अंगठी घेतली. तर माझ्या हातात आहे ना पहिली अंगठी नव्हती राहत, तर क आपण कसं सुवासिनींना हळदी कुंकू देतो, वाण देतो किंवा काही दान करतो, तर त्यावेळेस आहे ना मी काहीतरी असं दिलं होतं दान म्हणून. तर एका ताईंची कमेंट आली होती की ताई केंद्रानुसार किंवा मग अंगठी घातल्याशिवाय म्हणजे आपण दान करू नये, असं हातात अंगठी असावी दान करताना. तेव्हा मी ना ही पंचधातूची अंगठी घेतली होती त्या ताईंनी सांगितल्यामुळं, तर ही अंगठी तेव्हा मग घेऊन टाकली होती एक दहा रुपयाला. तर आता म्हटलं चला ही पण थोडीशी खराब होत आली आहे तर दुसरी घेऊ. तर ही अंगठी मग घेतली. माझी सोन्याची पण अंगठी आहे, पण ती मला घालायला आवडत नाही तिची डिझाईन, म्हणून मी ती घालत नाही. त्यानंतर आहे ना आपलं एक शॉर्ट गंठन घेतलंय आणि याची पण डिझाईन आवडली म्हणून घेतली. असं मला काही घ्यायचं वगैरे काहीच नव्हतं, मला खरं फक्त कानातले घ्यायचे होते, घ्यायला गेले आणि बरंच काही घेऊन आले. अजून एक दोन टिकल्याचे पॉकेट घेतले, रुईने ते ठेवून दिले, आई मला पाहिजे मला पाहिजे म्हणून. तरी बघा अगदी छान आहे याची डिझाईन, तुम्हाला दिसत असेल. तर हे एक शॉर्ट गंठन घेतलं, हे बघा याची डिझाईन. आणि शक्यतो करून मी घालत नाही, माझं सोन्याचंच असतं, पण आता पोत आहे ना मी काढून ठेवलेली आहे, थोडी मला वेगळ्या पद्धतीत ओवायची आहे, त्यामुळं मी ती काढून ठेवली होती. त्यामुळं मग हे मी शक्यतो करून नाही तर बाजारातलं नसतंच माझं. तर हे एक घेतलं. आणि खरं सांगते आम्ही ना घ्यायला गेलो होतो ते रुहीसाठी बॅग आणि टिफिन वगैरे असं सर्व काही, कारण तिला आता गावाकडे म्हणजे शाळेत पाठवायचं, मग तिची पण तयारी करायला पाहिजे आणि तिला लेगीज वगैरे घ्यायच्या होत्या. तर लेगीज म्हणजे तिचं तिची शॉपिंग करायला गेलो होतो आणि मी माझी शॉपिंग करून आले असं झालं. आणि हे कधी क्वचित होतं बरं का, आपण घ्यायला जातो एक आणि दुसरंच घेऊन येते, नाही तर माझ्या बाबतीत मी शक्यतो असं होऊ देत नाही, जे घ्यायला गेले ना तेच आणत असते. तर म्हणजे तिचे कपडे वगैरे घेतले, तिचे मी ज्या घेतलेत ना लेगीज वगैरे ते सर्व धुवून टाकले आता सकाळी काही गडबडीत, म्हणजे तुम्हाला दाखवायच्या आधीच. आणि ही ना तिला स्कूल बॅग घेतली आहे, बॅग घेण्यासाठीच खरं गेलो होतो, तर ही स्कूल बॅग घेतली. छान आहे बरं का ही, म्हणजे तीन कप्पे आहे तिला आणि काहीतरी आम्हाला दोनशे हां दोनशे रुपयाला बसली ही. आणि क्वालिटी पण चांगली दोनशेच्या मानाने. हे बघा तर ही स्कूल बॅग घेतली रुईसाठी. आणि टिफिन घ्यायचा होता, पण स्टीलचा टिफिन आहे ना बघायला गेलो, पण जसं पाहिजे मला तसं काही भेटला नाही. मी ऑनलाईन एक दोन ठिकाणी बघितला होता ना, तर मग तसंच घ्यायचं होतं, तसं भेटला नाही. तर म्हटलं बघू ऑनलाईनच घेऊ मग. आणि स्टील टिफिन बॉ स्टीलची टिफिन म्हणजे बॉटल घ्यायची होती एक, पण त्या बॉटलचं असं झालं की ती बॉटलची साईज एवढी एवढीशीच आणि किंमत खूप. आता शाळा सुरू झाल्यात ना, मग त्याच्यामुळे किमती खूप वाढून दिल्यात. तर त्याच्या किमती ना मला असं वाटतं की ऑनलाईन कमी, मग मी म्हटलं ऑनलाईनच घेऊ ते पण. फक्त मग आता बॅग वगैरे घेतली तेवढी. आता आहे ना सामान पॅकिंग करायची आहे हो, गावाकडे गेलेले आहेत ना, मग आता ते पण निघणार आहे, त्यांचा आत्ताच फोन झाला. तर जे काम होतं ते तर काही झालं नाही, मग ते म्हणे मी येतोय आता, तोपर्यंत मी थोडंसं थोडंसं मग पॅकिंग करते. आणि तुम्हाला ही खरेदी केलेली मी कशी वाटली आहे कमेंट करून जरूर सांगा.
तर ताईंनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत होत्या की लॉंग व्हिडिओ शेअर करा, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. हा व्हिडिओ आम्ही गावाकडे शिफ्ट व्हायच्या आधीच आहे. तर इथं आल्यापासून आहे ना मी काही लॉंग व्हिडिओ शूट केले नाहीत आणि इथं आहे ना रेंजचा खूप प्रॉब्लेम होता, त्यामुळे एडिटिंग करून आणि अपलोड करणंही झालं नाही. तर आता आहे ना इथून पुढं तुम्हाला लॉंग व्हिडिओ पण येतील. तर इथं बघा माझी सगळी सामानाची आवराआवर चालू आहे आणि जेवढ्या कालावधीत व्हिडिओ आले नाहीत ना त्या कालावधीत खूप ताईंनी कमेंट केल्या की व्हिडिओ का येत नाहीत किंवा लॉंग व्हिडिओ टाका, असे बऱ्याच ताईंच्या आत्ता पण कमेंट येत आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात त्याबद्दल ना मी खरंच तुमची मनापासून आभारी आहे. इथून पुढे असेच व्हिडिओ बघत राहा आणि असंच प्रेम देत राहा. मी तुमच्यासोबत आहे ना छान छान व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करीत राहील. तर इथं बघा मस्त सगळी आवरावर चालू आहे माझी. आणि सामानाची पॅकिंग किंवा शिफ्टिंग म्हणलं की जीव नाकी नऊ येतो पार. कितीही आवरलं ना तरी सामान कमीच दिसतं. असं जेव्हा आपण सामान आवरून ठेवतो ना तेव्हा वाटतं आपल्या घरात काहीच सामान नाही, पण जेव्हा आपण आवरायला काढतो ना तेव्हा किती सामान आहे ना हे दिसतं. आणि आपण कसं हे नाही ते नाही आपल्याकडं असं म्हणून आहे ना घेतच राहतो, पण शेवटी ना ते आवरायला काढलं किंवा शिफ्टिंगची वेळ आली की मग आपल्याला समजतं. आणि कधी कधी पस्तावा पण येतो की आपण विनाकारण एवढं सामान घेतलंय. इथं तुमच्याशी बोलता बोलता आहे ना माझा बराचसा पसारा आवरून होतोय. आणि ताईंनो हा पसारा आवरताना आहे ना कधी कधी असं वाटतं की विनाकारण आपण शिफ्ट करतोय, पण गावाकडं शिफ्ट होणं हे पण गरजेचं आहे. इथं आता मी ना पटपट अहोंचे कपडे ठेवून घेते, कारण त्यांचे कपडे कसं काही इस्त्री करायचे होते तर मग इस्त्री करून घेता येईल म्हटलं, त्यामुळे इथं अहोंचे कपडे ठेवून घेते आता आधी, आणि नंतर मग माझ्या साड्या भरणार आहे. मी हॉलमधलं थोडंसं आवरलं पण आहे ना एकदमच सगळं काही आवरायचं म्हटलं की कंटाळा येतो, त्यामुळं ते थोडंसं राहून दिलं. आणि म्हटलं चला इथं आता कपाटातलं थोडंसं आवरून घेऊ. आणि हे कपडे ना सगळे व्यवस्थित बघून आणि मग ठेवले मी. त्यानंतर आहे ना माझ्या साड्या पण भरायला घेतल्या. तर इथं सगळ्या साड्या आहे ना मी गोणीमध्ये ठेवून घेते. ज्या काठपदर साड्या आहेत त्या तर आपल्या जास्त काही उपयोगात येत नाही, त्यामुळं त्या इथे ना मस्त गोणीमध्ये व्यवस्थित रचून ठेवून घेते. आणि हे कसं गोण्यात पॅकिंग राहते आपल्याकडून, त्यामुळे ना यात मी ना ज्या डांबर गोळ्या असतात ना त्या पण ठेवून घेते, जेणेकरून उबट वास येणार नाही. कारण साड्यांचा जर उबट वास आला तर आपल्याला सगळं ते धुवत बसावं लागतं किंवा मग ती साडी ना घातल्या जात नाही. ऐन वेळेला कधी जर घालायचे असले ना तर खूप असं गुदमरल्यासारखं होतं. त्या त्यामुळे जेवढ्या गोण्यांमध्ये कपडे ठेवले मी तेवढ्या सगळ्या गोण्यांमध्ये डांबर गोळ्या ठेवून घेतल्या. तर इथं माझं पटपट असं सगळं काही आवरायचं चालू आहे. आणि रुही आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही कारण ती ना स्कूलमध्ये गेली होती आणि माझं थोडं पटपट असं निवांत आवरायचं चालू होतं, कारण ती असली की नंतर मग माझं आवरून होत नाही. तर इथं स्कूलमधून ती आली आणि तेव्हा माझं हे साड्यांचं भरणं चालू होतं. तर इथं आहे ना सगळं आवरून घेते. आणि काठपदर साड्या आहेत ताईंनो माझ्याकडे जास्त नाहीये, कारण मी जास्त करून साड्या घेत नाही. कारण आपण कसं साडी घेतो आणि ती एकदा दोनदा घातली की ते तशीच ठेवून देतो, नंतर ती घालणंही होत नाही. त्यामुळे ना मी जास्त काही साड्या घ्यायच्या मागं लागत नाही. तर आहे ना इथं दुपारी आवरलं आणि नंतर खूप थकल्यावानी झालं होतं, त्यामुळे आराम केला आणि डायरेक्ट इथं संध्याकाळी शूट करते. तर इथं मला अहो आहे ना भांडे भरू लागत होते किचनमधले, ज्या छोट्या छोट्या बरण्या होत्या ना त्या मी या बॅरलमध्ये भरल्या, जेणेकरून आहे ना त्यात काही असलं तरी ते सांडणार नाही आणि खराब पण होणार नाही. जे थोडेफार असे काचेच्या बाटल्यांमध्ये औषध होते किंवा काचेचे कप होते ते सगळं मी ह्या बॅरलमध्ये टाकून घेतलं आणि पटपट पटपट असं आवरायचं चालू आहे, कारण उशीर खूप झाला होता. हे मी शूट करते दहा साडेदहा वाजता, कारण जेवण झाले, बाकीचं थोडं काही आवरलं आणि त्यानंतर इथं आवरायचं चालू आहे. रुही झोपून गेली होती. तुम्ही कधी शिफ्टिंग केली का आणि तुम्हाला शिफ्टिंगमध्ये काय त्रास झाला ना हे कमेंट करून सांगा, कारण मला तर आहे ना हे सामान उचलटाक करणं किंवा भरणं म्हटलं ना तर खूप कंटाळा यायला लागला आता. कारण आम्ही नाशिकवरून संगमनेरला आलो, इथं काही दिवस राहिलो, इथून परत आता गावाकडे चाललो. आणि जेव्हा लग्न झालं तेव्हा नाशिकमध्ये गेलो होतो ना, त्यानंतर पण आहे ना दोन चार वेळा शिफ्टिंग केली. तर सामान शिफ्ट करणं म्हणजे ना खूप अवघड काम आहे. ज्यावेळेस लग्न झालं होतं त्यावेळेस सामान कमी होतं, तेव्हा एवढं काही वाटत नव्हतं. पण आपलं कसं थोडं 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 करता खूप सामान वाढत जातं आणि भरपूर सामान झालं की मग कशात काय भरावं आणि एवढी उचल साचल करायचं म्हटलं की खूपच कंटाळा येतो. तर इथं आहे ना चाललंय आमचं भांडे भरायचं. इथं मला अहो मदत करू लागताय आता, ते असले की पटपट काम होतं म्हटलं. आणि हा व्हिडिओ शूट करते मी संध्याकाळी दहा साडेदहा वाजता. रुई झोपली होती ना, मग निवांत चालू होतं थोडंसं. रात्रीचा अंधार बघा खिडकीतून किती दिसतोय. तर इथे ना भांडे व्यवस्थित ठेवून घेतले, ते तिरपे तारपे बसत होते, मग तिरपे तारपे बसले की भांडे काही जास्त बसणार नाही म्हटलं, त्यामुळे चाललं होतं ठेवून घ्यायचं. आणि इथं थोडंसं हसी मजाक पण चालला होता आमचा. तर पटपट असं रॅकवरचे पण भांडे काढून घेतले. अजून एक दिवस होता आमच्याकडे आवरायला, पण एक दिवसात नंतर मग आराम थोडासा झाला पाहिजे म्हटलं, कारण खूप कंटाळा येऊन जातो सारखं सारखं काही ना काही करायचं. आमचं गावाकडं पण जाणं येणं चालू आहे आणि जेवढे आपल्याला लागतील ना तेवढेच भांडे मी वरती ठेवले, बाकी सगळे भांडे ठेवून घेतले. तसं तर आहे ना माझ्याकडे आता खूप भांडे झाले, आधी काहीच भांडे नव्हते. आता आहे ना थोडे थोडे म्हणता म्हणता मी खूप सामान घेतलंय.
तर तुम्हाला पसारा दिसतच असेल माझा किती आहे, यावरून तुम्हाला अंदाज येईलच. आणि खरंच भाड्याच्या घरात राहायचं म्हटलं ना, एवढं सामान आपण घेतलं नाही पाहिजे असं आता वाटायला लागले. तर ताईंनो, तुमचे ना मी गावाकडे शिफ्ट झाले तर कुठं शिफ्ट झाले काय, असे भरपूर सारे प्रश्न आलेले आहेत. त्याचं आहे ना मी एक क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग करणार आहे, त्यात आन्सर देईल. आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील ना ते पण विचारा, त्याचंही उत्तर तुम्हाला भेटून जाईल. तसं तर मी बऱ्याच ताईंना रिप्लाय दिलेला आहे, पण तरी पण काही रिप्लाय द्यायचे राहिले, सारखे सारखे त्याच कमेंट येत आहे, तर त्याचा एक ब्लॉग बनवायचा आहे. तुमचेही काही कमेंट असतील ते सांगा, आणि जेणेकरून आहे ना मी तुमच्याशी ना जे काही असेल ते सर्व काही शेअर करू शकेल. तर इथं आहे ना बघा पॅकिंग मी कशी करते. पॅकिंग करायचं म्हटलं ना तरी आता एक आयडिया येऊन गेली की कशी पॅकिंग करायची, कारण एवढ्या वेळा शिफ्टिंग करून झाली आहे ना, मग सामानाचा काही म्हणजे सामान शिफ्टिंग करताना किंवा मग उचल कर उचलताना काहीच असं इकडं तिकडं फुटू नये किंवा मग पडू नये म्हणून आहे ना सगळ्या याला असं सेलोटेप लावून आणि गोंद्या गोण्या व्यवस्थित बांधूनच मी सामान उचलणार आहे. तर इथं रुईच्या खेळणीच्या बास्केट होतं, त्याला बघा कसं सेलोटेप लावून घेतला. बॅग पण आहे ना सर्व व्यवस्थित अशा पॅक करून घेतल्या आणि सगळं आहे ना इथं हॉलमध्ये आणून ठेवलंय, जेणेकरून ते उचलायला पण सोपं जाईल. इथं अहो आहे ना गोण्या शिवत होत्या, जे की साड्यांच्या गोण्या होत्या त्या, आणि एकदा शिवलं की मग परत काढायचं नाही म्हटलं, कारण त्यातून काही लगेच आपल्याला सामान लागणार नाहीये. तर इथं बघा एवढं सगळं सामान हॉलमध्ये आलंय माझं आणि आता जवळजवळ वाजले साडेबारा. तर एवढं सगळं सामानाचा पसारा आणि अजून तर काही पॅकिंग करायचं बाकी आहे. तर उद्या कसं होईल काय काहीच माहिती नाही. इथं किचन एवढं आवरून झालंय, रुही झोपलेली आहे. तर चला ताईंनो, हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि तुमची शिफ्टिंग कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.